नमस्कार, आज आपण इथे ambadichi bhaji बनवणार आहोत. तर ambadichi bhaji ही महालक्ष्म्यांसाठी म्हणजे येणाऱ्या गौरींसाठी बनवली जाते. तर गौरींच्या नैवेद्याच्या ताटामध्ये आंबाडीच्या भाजींचं खूप महत्त्व आहे. तर ही ambadichi bhaji तर बऱ्याच प्रकारची बनवतात, म्हणजे कोणी डाळीतली वगैरे बनवतात किंवा कोणी बेसनातली सुद्धा ही ambadichi bhaji बनवतात. पण महालक्ष्मींच्या नैवेद्यासाठी जी ambadichi bhaji बनवली जाते तर ती jwarichi Kani लावून बनवतात. आणि ही अशी jwarichi Kani लावून बनवलेली ambadichi bhaji खायलासुद्धा खूप स्वादिष्ट लागते आणि नैवेद्यासाठी ही अशीच ambadichi bhaji बनवतात. तर आज आपण इथे एकदम साधा आणि गावरान असा बेत केला आहे. तर मस्त jwarichi Kani laun ambadichi bhaji आहे, भाकरी आहे आणि मिरचीचा ठेचा आणि सोबतच कांदासुद्धा आहे. तर ही ambadichi bhaji कशी बनवायची ते आज आपण इथे बघणार आहोत. तर चला पटापट सुरुवात करूया. तर ही बघा ही ambadichi bhaji, ही बघा याला अशी तीन पानं असतात आणि ही चवीला आंबट लागते, खूप टेस्टी लागते. म्हणजे तुम्ही एकदा जर खाल्ली तरी ही ambadichi bhaji तुम्हाला नक्की आवडणार. आणि ही ambadichi bhaji याच टाईममध्ये मिळते, म्हणजे गौरी गणपतीच्या सीझनमध्येच ही भाजी उगवते. आणि त्यानंतर बघा महिनाभर जास्तीत जास्त ही भाजी मिळते आपल्याला, त्यानंतर वर्षभर ही ambadichi bhaji मिळत नाही. तर ही बघा सगळी एकदम ताजी भाजी होती. मी याचे सगळे नुसतं आपल्याला फक्त पानं पानं तोडून घ्यायचेत, देठं ह्याचे तोडायचे नाहीत. त्यानंतर बघा ही भाजी मी छान दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. इथे एक मोठं पातेलं घ्यायचं, भाजी जरी थोडीशी आहे ना तरीसुद्धा मोठं पातेलं घ्यायचं. त्यानंतर पातेल्यामध्ये भरपूर पाणी घातलं इथे आणि ही जी ambadichi bhaji धुतलेली होती ही अशीच घालायची. हां, आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे ambadichi bhaji चिरायची नाही. म्हणजे आमच्याकडे तरी आंबाडीच्या भाजीला लक्ष्मीच म्हटलं जाते आणि ambadichi bhaji आम्ही चिरत नाही, ती फक्त त्याची पानं पानं अशी खुडून घ्यायची आणि भरपूर पाणी घालून ती भाजी शिजायला ठेवून द्यायची. तर भाजी शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, तिला आपल्याला दहा ते पंधरा मिनटं लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघा अर्धी वाटी मी इथे ज्वारी घेतली आहे आणि ही ज्वारी आपल्याला अशीच कोरडीच मिक्सरला याचं कूट करून घ्यायचं आहे. हे बघा छान असं रवाळ याचं कूट करायचं आहे, अजिबात म्हणजे जास्त जाडं तर नको, खूप जास्त बारीकसुद्धा म्हणजे ज्वारीचं पीठसुद्धा नाही पाहिजे आपल्याला, पण ह्याचा रवा बनतो, रवा असतो ना तेवढ्या जाडीचा आपल्याला हे ज्वारीचं पीठ मिक्सरला बारीक करून घ्यायचं. इथे बघा मी लो गॅसवरतीच ही भाजी शिजायला ठेवली होती. आता भाजी शिजत आली आहे थोडीशी. त्यानंतर यामध्ये मी आहे ना थोडंसं आणखी पाणी घातलं, मला इथे पाणी कमी वाटलं कारण कणी लावल्यानंतर कणी शिजण्यासाठी सुद्धा आपल्याला पाणी लागणार आहे. तर आता ह्या मी इथे हिरव्या मिरच्या दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, तर हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून असेच मी ह्या भाजीसोबतच टाकून दिले. त्यानंतर आता ह्याला मिक्स करून आपल्याला जी जी कणी काढली होती ना आपण, म्हणजे ज्वारीचं कूट काढलं होतं, ते थोडं थोडं करून टाकायचं आणि एका हाताने फिरवत राहायचं, म्हणजे याला असं हाटून घ्यायचं. हे बघा, असं थोडं थोडं पीठ काढायचं. पिठाच्या गडे बनतात लगेच, त्यामुळे ना गॅस लो ठेवायची आणि एका हाताने पीठ सोडत जायचं, एका हाताने त्याला मिक्स करत जायचं कंटिन्यू असं. आणि लक्षात ठेवा की थोडं पाणी आधी जास्त घालायचं आहे, कारण ज्वारी शिजण्यासाठी सुद्धा आपल्याला पाणी लागणार आहे. असं ह्याच्यामध्ये छान पाणी घालून हे कणी सगळी मिक्स करून घेतली. याच्या अजिबात गाठीसुद्धा तयार झाल्या नाही आहे. तुम्ही बघू शकता, आपण कंटिन्यू फिरवत राहिलं की गाठी तयारच होत नाहीत. छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला लो गॅसवरतीच ही भाजी अजून दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे, कारण कणी शिजायला आणखी थोडा आपल्या आपल्याला वेळ लागणार आहे इथे. तोपर्यंत आपण इथे ठेचा बनवून घेणार आहे. तर ठेचा बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये थोडेसे शेंगदाणे घातले. तर शेंगदाणे कोरडेच भाजून घेतात, शेंगदाणे तळून घेत नाही ठेच्यासाठी. त्यानंतर याच कढईमध्ये आपल्याला हिरवी मिरचीसुद्धा भाजून घ्यायची आहेत. तर हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार थोड्या कमी जास्त करू शकता. आमच्याकडे जास्त तिखट खात नाही, त्याच्यामुळे इथे मी थोड्या कमीच मिरच्या घातल्या आहेत. तरी दहा ते बारा येथे मिरच्या घातल्या. त्यानंतर मिरच्यावरती थोडंसं तेल घातलं, थोडंसं म्हणजे अगदी दोन तीन थेंब एवढं तेल घालायचं आणि ह्याला छान तेलामध्ये मिरचीचा ठसका सुटेपर्यंत मस्त आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्यात. त्यानंतर याच कढईमध्ये इथे मी सात आठ लसणाच्या पाकळ्या सोलून घातल्या. लसूणसुद्धा मिरचीबरोबर छान मस्त ह्याला तळून घ्यायचं. जास्त तेल नाही टाकायचं, अगदी दोन तीन थेंब तेलामध्ये हे मिरची आणि लसूण आपल्याला तळून घ्यायचं. त्यानंतर बघा आता हे सगळं थंड होऊ द्यायचं. इथे मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी थोडेसे शेंगदाण्याचं कूट मी काढून घेणार आहे. जे शेंगदाणे भाजले होते ना ते थोडे जास्तच भाजले होते, तर त्यातले थोडेसे शेंगदाणे मी आणि त्यामध्ये एक टीस्पून एवढं मेथीदाणे आणि थोडंसं जिरं, त्यानंतर थोडेसे धनी एवढं आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. कोरडंच बारीक करायचे, ते बारीक करताना पाणी त्यामध्ये अजिबात टाकायचे नाही. आणि आता ठेच्याच्या मिरच्या, लसूण, शेंगदाणे थंड झालेत. ह्याच्यामध्ये बघा इथे थोडीशी कोथिंबीर घातली, त्यानंतर याचसोबत जिरेसुद्धा घातलं आणि ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे असंच आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आणि आपला ठेचा तयार. आता इथे बघा कणी मस्त शिजत आली आहे छान, म्हणजे ही जशी जशी कणी शिजत येते ना तशी तशी भाजी ही गाढी होत जाते. तुम्ही बघू शकता मगाशी खूप पातळ दिसत होती, पण आता थोडी गाढी आहे. एकदा मिक्स करून ह्याला परत मी शिजवतच आहे आणि हा मध्ये मध्ये याला झाकण काढून ह्याला मिक्स करत जायचं, म्हणजे बुडाला लागायला नको म्हणून. आणि ही भाजी बनवण्यासाठी तुम्ही असं जाड बुडाचंच पातेलं वापरायचं आहे. त्यानंतर आता इथे कढईमध्ये तेल घातलं. आता आपण भाजीला फोडणी करूया.
तेलामध्ये इथे थोडंसं जिरे घातलं मी. त्यानंतर जिरं तडतडलं की याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. कांदा आपण ह्या आंबाडीच्या भाजीला घालणार नाही आहोत. त्यानंतर जे आपण मिक्सरला शेंगदाणे, मेथीदाणे आणि धने वगैरे टाकून जे पावडर काढलं होतं ते आपल्याला या तेलामध्ये घालायचं आहे आणि हे छान कूट तळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी इथं थोडंसं लाल तिखट, हळद आणि धन्याचं पावडर घातलं आणि सगळे मसाले छान मिक्स करून घेतले. त्यानंतर बाकी कुठले मसाले वगैरे याच्यात घालायचे नाही आपल्याला. आणि हे छान तळून झालं की जी आपण कणी लावलेली शिजवलेली आंबाडीची भाजी आहे ना ती याच्यामध्ये घालायची. आता ह्या नंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे. भाजीमध्ये आधीच थोडंसं पाणी होतं. बघा भाजी थोडी पातळच आहे, तर ह्या म फोडणीमध्ये छान मिक्स करून ही भाजी आपल्याला अजून थोडा वेळ ह्याला पाच एक मिनटापर्यंत लो गॅसवरती शिजवायची आहे. त्याआधी मी इथे चवीपुरतं मीठ घातलं भाजीमध्ये आणि मिक्स करून छान ही भाजी आपल्याला पाच एक मिनटं शिजवायची. म्हणजे ही भाजी अजून थोडी गाढी होते आणि थंड झाल्यावर तर ही भाजी खूप गाढी होते. त्यामुळे बघा तुम्ही आता ही भाजी तुम्हाला किती गाढी आणि पातळ हवी त्यानुसार हिला शिजवायची. थोडी गाढीच हवी असेल तर थोडी जास्त वेळ शिजवायची, म्हणजे ही भाजी मस्त मोकळी होते. आता बघा भाजी इथे शिजून तयार झाली आहे आणि इथे मी ही भाजी एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेते, कारण ॲल्युमिनियमची कढई आहे आणि भाजी आंबट हो असते ही, त्याच्यामुळे हिला प्रक्रिया होते, म्हणून मी ह्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आणि खूपच स्वादिष्ट अशी आपली ही आंबाडीची भाजी तयार आहे. वरनं ह्याच्यावरती मी थोडीशी इथे कोथिंबीर घातली आणि ही भाजी आहे ना थंड झाल्यावर सुद्धा आणखी गाढी होणार आहे. तर आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने आंबाडीची भाजी अशीच बनवतात आणि खायलासुद्धा जबरदस्त स्वादिष्ट लागते. आता इथे बघू शकता आता भाजी थंड झाली आहे थोडीशी वाढताना, तर तुम्ही बघू शकता की भाजी छान कोरडी झाली आहे. आपण जे बनवली तेव्हा ही आपल्याला पातळ वाटत होती, पण आता छान कोरडी आणि सुकी झाली आहे. सोबतीला ठेचा आहे, कांदा आहे आणि ठेच्यावरची तेलाची धार आहे आणि खूपच स्वादिष्ट आणि एकदम गावरान असा बेत आहे. तर अशा पद्धतीने आंबाडीची भाजी एकदा नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओमध्ये थोडं जरी काही आवडलं असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत किंवा नातेवाईकांसोबत शेअरसुद्धा करा. तोपर्यंत बाय, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.